दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा कुठून आले तुम्ही?
कोळखे पनवेल.
कोळखे पनवेल. आज कोणते कोणते नंदी घेऊन आले आणि क-
हा आमचा घरचा आहे.
ओके.
हा पैलवान आणि त्याच्यासोबत तो चाललाय.
मंडळी बघा, हा आहे पैलवान, अ, कोळखे पनवेल इथून आलेला आहे दादा. दादा कोणता नंदी आहे?
तो
मंडळी बघा, तिकडे माने आहे, माने सुद्धा घेऊन आलेला आहे.
मान्या
दादा आज अ, कसं काय आहे नियोजन, काय आहे? गाडी जमली का?
आलेलो आहे सकाळी, आतापर्यंत काय जोड झालेलं नाही अजून.
दादा मग सीझनला किती लढती झाल्या त्या नंदींचे?
आता नवीन आहे सध्या, दोन दोनच झाल्यात.
नवीनच आहे का?
आता गुलाला तर आता आम्ही याच्यातून केलं केलं ना, अजून शर्यत नाही केली, फेरे टाकले.
ओके, फेऱ्या टाकलाय. दादा ही खरेदी कुठून कुठून केली तुम्ही?
खरेदी हाल मधून केली, आमच्या मित्रमंडळ पोरांनीच केलेली आहे.
हालवरून. ओके. दादा याचा काय तुम्ही पल वगैरे पाहिलेच असेल, खरेदी केली ब-
पल म्हणजे याच्या दोन तीन रेसल अशा झाल्यात की तो चांगल्या चांगल्या बैलांना गेलात पलाला.
ओके.
त्याच्यानंतर काय शर्यत झाली नाही अजून. आम्ही आता पहिल्यांदाच आलेलो आहोत, आम्ही घेणार आहोत शर्यत. आता आलेलो आहोत पण आता अजून जमली नाही.
दादा नियोजन कोण करतं तुमच्या गाड्यांचा?
नियोजन आमचं असतं दीपेश मुंडे आहे, हा, आणि अनिकेत अनिकेत मुंडे आहे, आणि परत हे बाका आमचा मेन मेन हा आहे बैल सगळा सांभाळतो.
दीपेश मुंडे. ओके ओके, हा आहे का? दादा का आज कसं वाटतं नेरेच्या अड्ड्यामध्ये तू आलाय, कसं वाटतं तुला? भारी वाटतं. आयोजन बद्दल काय सांगाल तुमच्या तुम्ही? हे बघा मंडळी, दादांनी थोडीशी माहिती घेतली आपण दादांकडून. आपल्याच पनवेलवरून नंदी आलेला आहे. दादांसोबत बोलून बरं वाटलं दादा. धन्यवाद दादा.
धन्यवाद, thank you.
हा
तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लवकर जास्तीत जास्त फेमस झाला पाहिजे आपला मराठी माणूस आहे.
धन्यवाद.